नमस्कार, मी akshaykumar patil आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत 3712 जागांसाठी जी भरती निघाली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. SSC CHSL Bharti 2024 यामध्ये जी पदं आहेत ती आहेत कनिष्ठ विभाग लिपिक, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक, Data Entry Operator DEO आणि data entry operator grade A याच्या एकूण 3712 जागांसाठी भरती निघालेली आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे 12वी उत्तीर्ण. या सर्व पदांसाठी जे लागणारं क्वालिफिकेशन आहे ते आहे 12वी उत्तीर्ण. अशा एकूण 3712 जागांसाठी भरती निघालेली आहे. यासाठी लागणारी जी वयाची अट आहे ती आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 27 वर्ष. SC ST उमेदवारांना 5 वर्षे सवलत आहे. OBC उमेदवारांना वयात 3 वर्षे या ठिकाणी सवलत आहे. यासाठी लागणारी जी फी आहे ती जनरल आणि OBC उमेदवारांना 100 रुपये, SC ST PWD ex serviceman आणि महिला उमेदवारांना या ठिकाणी फी नाही. अर्ज करण्याची पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती आहे 7 मे 2024. याची जी अधिकृत वेबसाईट आहे ती या ठिकाणी स्क्रीनवर मी दिलेली आहे. या भरतीचं जे ऑफिशियल Notification आहे त्याची जी लिंक आहे ती मी ते स्क्रीनवर दिलेली आहे. त्याचबरोबर याची जी लिंक आहे ती मी माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून याचं Notification तुम्ही डाउनलोड करू शकता. Notification पूर्ण वाचल्याशिवाय अर्ज करू नका. Notification पूर्ण वाचून घ्या, मगच अर्ज करा. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर आमचं जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.